निसर्गाचं भान राखून आपण ट्रेकिंग केली पाहिजे. आता एक ग्रुप, कुठला ग्रुप होता तो? junnar चा एक ग्रुप होता. ते काय गाणी गाणी म्हणत होते, काय घोषणा देत होते. कारण या भागामध्ये सांबरं वगैरे किंवा डुकरं वगैरे प्राणी असतात, मग त्या लोकांना पण समजायला पाहिजे होतं. आपण सह्याद्रीमध्ये फिरताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. आम्ही त्यांना आता तर मी जस्ट गड उतरून आलो आणि ghatghar ग्रामपंचायतीचे हे सगळे कर्मचारी आहेत आणि ह्यांनी खरंच स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे आपल्या जीवधन किल्ल्यावरती. अजून पण काहीतरी राग मिळते वाटतं आतमध्ये. नालायक लोकांनी हे बघा, हे रेड बुल, हे सगळे इव्हेंट्सवाले येणारे लोक, हे इव्हेंट्सवाले येणारे लोक, बरोबर ना? हां, खांबाचे टाक. आता गाळ वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये. येस, डाकोबा किल्ला, त्या साईडला दुर्ग, घोडपाण्याचे नाळ, रिट्याचं दार आणि दारेघाट आहे त्या साईडला. इकडे बोराड्याची नाळ आहे आणि naneghat. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून हा दरवाजा जीवधन किल्ल्यावरती बसवण्यात आला आहे. Good morning.
Good morning.
Good morning. Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आमची सगळ्यात ही मुंबईवरून टीम आलेली आहे. स्पेशल म्हणजे आमची गौरीचा पहिलाच ट्रेक आहे आणि गौरीचा पहिलाच ट्रेक असल्यामुळे गौरी जाम खुश आहे आमची. आणि त्यानंतर पौर्णिमा दिदीचा पण पहिलाच ट्रेक आहे, विलास भाऊंचा पहिलाच ट्रेक आहे, रेयांचा दुसरा ट्रेक आहे आमचा. चला आता प्रत्येकाने आपापला आता इंट्रो द्यायचा. अरे गौरी, सुरुवात तुझ्यापासून, नाव आणि सगळं सांगायचं. हां.
माझं नाव गौरी सतीश नरवणकर.
हां,
मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते.
आणि पहिला ट्रॅक.
ओके ओके ओके.
माझा हा पहिला ट्रॅक सुरू आहे.
हां, रेयांश
माझं नाव रेयांश दिनेश मोहिते.
जोरात.
माझं नाव रेयांश दिनेश मोहिते. मी तिसरीला आहे. मी पप्पासोबत दुसरा ट्रेक करते.
माझं नाव पौर्णिमा सतीश नरवणकर आहे. मी नववीत शिकते. माझा हा पहिला ट्रॅक आहे.
मी विलास पडवेकर. माझा पहिला ट्रॅक आहे.
सतीश नरवणकर तिसरा ट्रॅक.
येस, आमचे सगळ्यांचे आता हे ट्रेक आता होणार आहेत. आम्ही आता हा समोर दिसतोय तो नाना चांगटा naneghat आहे आणि हा इकडे जीवधन किल्ला. आणि आता आम्ही आहोत इथे आपला निलेश रावते भाऊच्या रिसॉर्टला इथे आणि चाललोय आता जीवधन किल्ल्यावरती. चला.
चलो.
आता आतमध्ये जंगलाच्या पॅच मध्ये शिरलोय आणि हे सगळे आमचे चिल्ले पिल्ले सगळे आता नव्या जोश मध्ये चढतात आहेत. गौरी, how the जोश? अरे हाय सर बोल ना.
Hi sir.
Hi sir. हा, कसं वाटतंय गौरी तुला? कसं वाटतंय पहिला ट्रेक करून?
चांगलं,
चांगलं म्हणजे कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. पाय पाय वगैरे दुखतात का तुझे अजून?
नाही.
हा ओके, परत येणार ना ट्रेकला?
हा.
हा हा, पण तू काय काय शब्द वापरतेस ना, खरंच भारी आहेत.
हा.
हा, आवडतात आपल्याला गावचे शब्द असे. हा, पचका झाला बापा. गौरी जंगल बघायला भेटलंय ना? हा जस हाय, तेव्हा विमान गेलं, देव विमान गेलं. मग आमच्या मामाचं विमान आहे ते.
मामा आम्हाला पण घेऊन जा ना वरती जरा.
चला चला, ही बघ, ही बघ, ही खिंड, ही मधली खिंड, या खिंडीत. हा या खिंडीत ना वरची. सूचना: किल्ले जीवधनाची उंची 3757 फूट. किल्ल्यावर जाण्याकरता लागणारा वेळ 1 ते 1.5 तास. बरोबर. किल्ल्याचे कडेकपार अगदी टोकाला जाणे असून टोकावूनपणे धाडस करणे जीवावर बेतू शकते. किल्ल्यावरती 6 ते 6 नंतर थांबू नये, कारण वन्यजीव प्राणी असतात. आवाज करू नये, गोंगाट करू नये, कुठलेही मद्यप्राशन करू नये आणि निसर्गाला त्रास देऊ नये. बस. नवीन ट्रेकर्स असल्यामुळे आमचे सगळे थोडा इझी ट्रेक आम्ही घेतलेला आहे. <laughs> तू बोलतेस लय मोठी ना तू. <laughs> हे आदनीची झाडं. हा, हे काही चिंध्या लावलेल्या आहेत तिथे. जिवधन किल्ल्याच्या पायऱ्या लागलेल्या, आता पायऱ्यापर्यंत पोचलोय. हे बघा हा नजारा कसा भारी आहे. नाना सांगता वरती चला, पायऱ्या लागले. विलास भाऊ खूप दमलेत. तरी पण त्यांनी यशस्वीरित्या जवळजवळ 50% ट्रेक पूर्ण केलेला आहे. चला, आमचे मावळे आता चढायला लागलेत. हे हाय करा रे इकडे, इकडे बघा, इकडे बघा, हाय करा. हाय हाय गौरी, गौरी हाय कर. गौरी कसं वाटेल सगळं? एक नंबर ना गौरी? जोरात. पप्पा खातो लाडू, कमॉन. पप्पा इकडे जेवतो पंचपक्वान्न. गौरी. <laughs> चला पुढे चला तुम्ही, पुढे चलतो. या दोघांच्या पुढे चला, ही दोघं वासर आहेत ते.
हा, हे पायऱ्या.
मेन पॉइंटला येऊन आम्ही आता थांबलोय, जिथे आपण ह्या दोरीने चढतो तिथे. गौरी
आता का
कसं आहे?
चांगली आहे.
अरे चढायचं कसं आहे हे आता?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
आ आणि 2 नंबर कोण?
दीदी.
<laughs> विलास भाऊ थकलेत आमचे.
पण मी काय दिसत नाही.
तू नाही थकलाच आहेस? चालेल चालेल. हा इथून चढायचं तुला आता इथून ना, ए अय इथून आता कोणी पकडणार नाही तुला, त्या दोरीला पकडून चढायचंय. जमतंय? हा हा चला, सगळ्यांना आणायला नकोस. ही पोर गेली. रेंज रेंज.
दारात आलोय. हा रात संपला नाही.
त्रास संपला नाही.
हे बघ,
गडाच्या पायऱ्याशी आपण आलो दरवाजावर.
जा रॅश, नमस्कार करायचा गडाला, दरवाजाला. खाली खाली वाकून असा, खाली वाकून असा, हा असा असं डोकं टेकू तिथे.
असा
गडाच्या दरवाजापाशी इथे पोचलेलो आहे. आणि हे जीवदान किल्ल्याचं मेन दरवाजा, कारण हे एक जेव्हा शत्रू हल्ला करायचा ना त्यावेळेस असं कोणी हाताने ढकलू नये किंवा ओंडके मारू नयेत म्हणून हे असं हे केलेलं आहे.
दरवाजे
सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून हा दरवाजा जीवधन किल्ल्यावरती बसवण्यात आलाय. सागाचा दरवाजा आहे.
हा या दरवाजावर उतरायचं ते.
चांद, चंद्र आणि सूर्य आहेत दरवाजावरती आणि कलश.
त्या टायमाला बसायचं ते हे असेल.
ह्या इथे
पहिला गड चढलोय.
हे इथे गोवा येते म्हणजे सैनिकांसाठी थांबायला वगैरे, जे पहारेकरी असायचे ना त्यांच्यासाठी.
इथे थांबायला वगैरे पारेकरी असतात ना, कोण चढू नये म्हणून ते पारेकरी इथे
हां, म्हणजे समजा कोण आला, शत्रू आला आपला,
तर इथून त्याला चढून द्यायची नाही वरती,
तिथे लपाला.
इथून चढून जायचे ना वरती आणि इथून वरतून चला आता इकडून त्या बुरुजावरून जाऊया, असं दाखवतो तुम्हाला.
इथूनच खिंडीतनं खाली.
जस्ट आम्ही आता हा वानरलिंगी सुळका बघितला आणि ह्या साईडला इकडे ढाकोबा किल्ला, त्या साईडला दुर्ग, घोडपाण्याचे नाळ, रिट्याचं दार आणि दारेघाट आहे त्या साईडला. इकडे बोराड्याची नाळ आहे आणि naneghat. तो करायचा होता पण काही कारणास्तव आमचा कॅन्सल झाला. आणि मिलिंद गवसने सर आम्हाला मिळालेत कल्याणवरून, खास सोलो ट्रेकर. वैशागिरीला उतरून ते 3.5 तास चालत नाणेघाटाने वरती आलेत. मला वाटलं होतं अगोदर ते पुण्या साईडचे वगैरे असतील, पण ते कल्याणचे निघाले. अशा ओळखी होतात ट्रेकला आल्यामुळे. आणि भटक्यांना काय कोणाची कसली जातपात काय नसते, एकदा सवय झाली की भटके कोणाबरोबर भटकतात. बरोबर ना मिलिंद सर?
एकच आहे ना भटके.
हा,
आपला धर्म पंथ जात एकच भटके.
भटके भटक्यांना काय नसतं.
एकच नसतात फक्त ते.
निम्मे हे सगळे झिप
नाही ते फक्त झिपलाईनसाठीच आहे सर्व.
ते बघ काय.
लाईन, फक्त झिप लाईन बघणार का, बाकी काय नाही, गड वगैरे काहीच नाही बघणार ते लोक. हे पाण्याचं टाका इथे आहे,
तो पाणी टाकायचं दिसला का?
इथे एक पाण्याचं टाका आहे, ते बघा पाण्याचं टाका आहे.
तो बघ पाणी टाकायचं तिकडे, एवढ्या उंचावरती सुद्धा पाणी आहे.
कॅमेरा धर, कॅमेरा.
हे पाण्याचं टाकी इथे.
इथं उभा राहा मग दिसेल.
इथूनच बघ, जास्त पुढे.
नाही त्याला इथं
आणि हे नालायक लोकांनी हे बघा, हे रेड बुल, हे सगळे इव्हेंट्सवाले येणारे लोक, हे इव्हेंट्सवाले येणारे लोक, बरोबर ना?
घाण घाण करणार.
हां, IT सेक्टरवाले येणारे लोक, सगळे बाहेरून येणारे लोक. आता तर खाली झिपलाईनला केरलावरून वगैरे लोक आलेत आणि ती लोकच असे हे पितात वगैरे आणि असे गडावरती घाण करतात. चला आता आम्ही आता ते कलेक्ट करतोय.
लोक असं बांध बांधतात, पण ते माती फेकून टाकतात.
हा सगळं आता हे सगळे आपल्याला दिसत आहेत. गेल्या महिन्यातला इव्हेंट आमचा सगळा आता आठवतोय इकडचा इव्हेंट. आणि हे सगळे आमची चिल्या. पहिला नमस्कार, पहिला दंडवत, साष्टांग दंडवत आमच्या गौरी दिदीने घातलेला आहे <laughs> जीवदानी देवीला, <laughs> कारण ती जीवदानीला जाते दर रविवारी. <laughs> यांचा आज दंडवत झालेला आहे. आता लोक ह्याच्यावरती जातात, त्याच्यावरती जातात आणि हे करतात, फोटोग्राफी करतात त्या दगडा. सतीश शिळा आहेत, समाधी येते कोणाच्या तरी. काय झालं रे? हे काय ते समाधी स्थळाकडे. हां बरोबर, समाधी शिळा आहे. महादेवाची पिंड आहे. हे
हर हर महादेव असा मोठ्या.
देवीचं मंदिर आहे. हां काढतो काढतो. येस, पाण्याची टाकी बघ गौरी, हे अशी असतं पाण्याची टाकी. आम्ही याच्यातलं पाणी पितो. खांबाचे टाक. आता गाळ वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये.
म्हणजे
हे काय 3-4 टाके त्याच्यामध्ये. आता हे टाक, हे टाक. हां हा, मग अजून पण पितात.
अजून पण इमर्जन्सीला तोच.
<laughs> आता हे बघा, हे आहेत ना ते बघा, हे आहेत खड्डे टाक्यांच्या आजूबाजूला. म्हणजे त्या काळात इथे छप्पर वगैरे काय ते असायचं. बघ ना कसं आहे ते. अजून पण काहीतरी राख मिळते वाटतं आतमध्ये. हे कसे आहेत
हो, कोणी चालली ना? कोणी चालली चालली?
इंग्रजांनी.
कोणी चालली?
बॅटरी नाही ना घेतली मी, आयला बॅटरी विसरलो. हां द्या जरा बॅटरी द्या.
पाहिजे का बटन? फक्त बटन असं दाबून ठेवा काय, म्हणजे असं ते लॉक होत नाही.
पप्पा, कोणी चालली?
हां धान्य कोठार बघूया.
दाबून धरा. हां,
चल रे.
राखवर काय दिसत नाही तसं ॲक्च्युली.
आयला.
बॅटरी कमी पडते. ते काय त्याचे फोटो
धान्य कोठार किती मोठं आहे यार.
काय आहे माहितीये?
धान्य ठेवायचं
धान्य म्हणजे आपलं ही ठेव त्या टायमाला तांदूळ भात वगैरे असं.
एवढं मोठं आहे ते. हे काय केवढं मोठं आहे. महाराजांचे 350 किल्ले ऑन रेकॉर्ड आहेत आणि 150 किल्ले ऑफ रेकॉर्ड आहेत.
म्हणजे ऑफ रेकॉर्ड म्हणजे काय?
हा, मग त्यांचा रेकॉर्ड नाही असं.
नाही, कुठे लिहिलंच नाही
रेकॉर्ड नाही, ते मातीच्या ह्याच्यात बुजून गेले लोकांनी, हे केलं असं.
हा, हे बघा, हे बघा कशी त्याची हे बघा नक्षीकाम बघा कसं आहे ते.
नक्षीकाम बघा बघ.
हे बघा, हे बघा कशी दगडात दगड गुंतवलेले आहेत.
त्या टायमाचे.
हे वटवाघूळ बघा, हे वटवाघूळ
हे देव वटवाघुळे बॅट.
हा.
ए काय चाललं?
मारू का? ते घाबरतो का?
चला चला,
ते
आता इथे तुमचा फोटो काढायचा आहे दरवाजात. पूर्ण धान्य कोठार आतमध्ये खूप मोठं आहे. तुम्हाला बाहेरून वाटतंय छोटं, पण आतमध्ये खूप कोरलेलं आहे कोठार आणि प्लस त्याची खोली पण भरपूर आहे. बॅट आहेत. <laughs> गौरी तू सांग, तू आतमध्ये काय काय बघितलंस? गौरी सांग. नाही ना माहिती ना, तू आतमध्ये काय बघितलंस ते सांग मला आता. <laughs> हे किल्लेदारांची इकडे अशी घरे होती, लोक राहायची इकडे.
हा, उडी मारले.
गौरी फायनल आपला ट्रेक झाला. आपण काय काय बघितलं?
परत परत रोपी जायचं आहे.
हा, मग
मग आपण काय काय बघितलं?
माती बघितली, माती,
हा,
माती बघितली, अजून काय पाण्यात टाका बघितलं,
आपण हे बघितलं, पाण्याचे टाके बघितलं, वानरलिंग सुळका बघितला, धान्याचं कोठार
पाण्याचं टाकं बघितलं,
धान्य कोठार,
बघितलं आणि
मंदिर बघितलं.
मंदिर बघितलं.
मंदिर बघितलं, पिंड हे बघितलं, सतीशिळा बघितलेल्या, आणखीन राजवाडा वरती राहिलाय, बालेकिल्ला
पिंडी बघितली.
हे बघ बंद चालतंय,
वरती राहिला. ओके, दरवाजा.
हे बघ बंद चालतंय. आता
जायचं खाली.
ठीक आहे, त्याला पुढे
असं नाही सांगायचा.
आ हा
उलट, हा हा उलट
<laughs>
नका मला इथं.
तिथे पाय टाक, उलट उलट उलट, असं.
उलटा ओ मॅडम, उलटा उलटा पाय तिथे टाक.
हा, पाय टाक तिथे, पाय तिथे, पाय टाक तिथे, पाय टाक.
कुठून आला तुम्ही? हा उतरवलं. आता तर मी जस्ट गड उतरून आलो आणि ghatghar ग्रामपंचायतीचे हे सगळे कर्मचारी आहेत आणि ह्यांनी खरंच स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे आपल्या जीवधन किल्ल्यावरती. कारण आपण आता बघतो वासोटा किंवा कर्नाला किल्ल्यावरती गेल्यावरती तिथे बॉटल्स वगैरे घेतात आणि डिपॉझिट ठेवतात, पण ह्या लोकांनी असं न करता प्रत्येकाचा नाव, नंबर आणि कुणी किती बॉटल्स घेऊन गेला त्याची मार्किंग इथे केलेली आहे वहीवरती आणि ही लोकं चेक करतात त्या लोकांनी बॉटल्स आणल्या की नाही. भाऊ खरंच तुमचा चांगला उपक्रम आहे तुमच्या ग्रामपंचायतच्या वतीने. आणि लास्ट टाइमला आम्ही आलो होतो, बघितलं होतं ग्रामपंचायत तुमचे सगळे सदस्य आणि सरपंचांपासून सगळे अधिकारी वर्ग सगळे कोऑपरेटिव्ह आहे. Thank you. आता हे बघा, जवळजवळ नाही म्हणायला व्हॅली क्रॉसिंगसाठी 200च्या आसपास लोक, म्हणजे सॉरी 100च्या आसपास आणि 101 लोक फक्त ट्रेकिंगसाठी आलेत. हे सगळे बाहेरचे लोक आहेत व्हॅली क्रॉसिंगसाठी. यांना निसर्गाविषयी किंवा आपल्या गड किल्ल्यांविषयी काही आस्था नाही आहे कोणाला. अशा लोकांनी हे बघा पाण्याच्या बॉटल्स वगैरे सगळ्या टाकलेल्या आहेत. आता ही ग्रामपंचायतीने इथे चौकी बसवलेली आहे, ती लोक आता ही सगळी साफसफाई करणार आहेत, पण करतील तेव्हा करतील, पण अशा ट्रेकर्स लोकांनी अशी घाण करू नये. आणि प्लस निसर्गात येताना, सह्याद्रीत येताना, गडकोटांमध्ये फिरताना निसर्गाचं भान राखून आपण ट्रेकिंग केली पाहिजे. आता एक ग्रुप, कुठला ग्रुप होता तो? junnar चा एक ग्रुप होता, ते काय गाणी गाणी म्हणत होते, काय घोषणा देत होते. कारण या भागामध्ये सांबरं वगैरे किंवा डुकरं वगैरे प्राणी असतात, मग त्या लोकांना पण समजायला पाहिजे होतं आपण सह्याद्रीमध्ये फिरताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. आम्ही त्यांना, आमच्या एका मित्राने सांगितलं त्यांना असं असं, पण ते लोक काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हते, एकदम अशा जोशमध्ये होते. आणि प्लस लोक परफ्यूम वगैरे मारून आलेले होते जे नवीन ट्रेकर्स, त्यामुळे आग्यामोळवरती उठण्याची शक्यता पण भरपूर असते. चल आता मी आता उतरतो, ऑलमोस्ट उतरलेलं आहे. कधी होईल काय माहीत झिपलाईन.
जिवधन किल्ला आम्ही आता जस्ट उतरलोय.
किती वाजता येणार तो माहिती नाही, पण तू त्या टायमावर निघून राहा संध्याकाळी.
उतरून खाली निलेश रावतेंच्या हॉटेल रानवारा naneghat
असं
कुठे आहेस?
इथे थांबलोय. हे सगळे आमची, पण हे दोघे जण आहेत बघा
ठीक आहे. हा
कधी निघणार आहे मग?
तिकडे खेळतात आहेत अजून, म्हणजे त्यांचे पाय अजिबात दुखत नाहीत.
अडीचच्या ट्रेनला?
ते दोघे जण तिकडे बसते हे करतायत, झोक्यावरती खेळतात आहेत.
हा मग. हा मग.
दीदी थोडी घसरली होती, धावत आली होती, जोरात धावत आलेली दीदी.
झाला असेल 7, 7, 8, 9.
ए हाय करा रे, हाय करा, हाय. जिवधन करून आल्यावर आता आम्ही आता जेवायची तयारी आमची झाली. चपात्या बिपात्या आम्ही आणलेल्या आहेत घरून सगळं, कारण इकडे निलेश दादाकडे हा एक हॉटेल रानवर आहे naneghat, Nilesh Raote यांचं.
करू दे.
यांच्याकडे खूप आज या सगळ्या बसेस वगैरे आल्या, त्यामुळे सगळे बिझी आहेत त्यांचे. त्यामुळे आम्ही आता इथेच आम्हीच आणलेलं जेवण घेतो आता. आता आम्ही आलो तिथे, म्हणजे झालं आता जेवलो वगैरे हॉटेल रानवारा निलेश रावते दादा यांचं. आणि त्यांच्या कोंबड्या दाखवतो आता. या एवढ्या सगळ्या कोंबड्या आहेत बाबांच्या, निलेश दादाच्या कोंबड्या या.
ये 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 ये.
ए ए ए ए ए ए ए या बघा किती किती कोंबड्या आहेत त्या. बाबा चालेल, चला बाबा. झिपलाईन चालू आहे जीवधनला. आता आम्ही चाललोय naneghatला.
एसी खात खात.
चला आता naneghatला. जिवधन झालेला आमचा. हे सगळे आमचे दुर्गसेवक कोण?
दुर्गसेवक, दुर्गसेवक.
येस. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.